नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं चाललं आहे बाजरी काढायचं काम. बाजरी काढ काढणार पण, कणसं पण कापणार त्याची आणि नंतर करणार पण. दोन दिवसानंतर कणसं सुकल्यानंतर बाजरी करून पण टाकणार आहेत लगेच.
सकाळी कावाशी आलत्या मावशी?
आता तुमच्या जास्त ना दहा वाजले ते.
होय. आता बाजरी काढून झाली, ही जाईन तिच्या घरी ना?
हा, बाजरी काढून करून मग जाईल.
बाजरी घेऊन.
हा.
झाली का बाजरी? <laughs>
चालली ना बाजरी चालली.
बरे का काय?
हा, तिथली तशीच होती या बाजरी.
कोणत्या मासऱ्याच्या? तुमची काढी तवाच धरली असती, आता झाली असती आपली.
तिकडं बाया घेऊन सुरू केली ना काढायला.
होय.
हा, त्या मालकीन बाईला दम निघाली.
मंगल.
हा, आणि ती अशी तर नव्हती झाली एकदम हिरवी.
होय.
हा, तर इतकी गाय म्हणलं आम्ही ही आता ती झाली का ती लवकरच चालती.
हं.
आणि म्हणलं आता इथं एक दोन पाता काढू आणि जाऊ म्हणलं मग घरी.
हा.
काय ते बाय तिकडं त्या पोरीच्या सासूने फोन करून सांगितलं म्हणे की बाईने तर रोजाने माणसं घेऊन म्हणे काढायला सुरुवात केली.
होय. रोजाने माणसं घेतले ते किती?
हा, दोन का एक बाई होती बा, आम्ही जाऊस तर
असं सावडी बेवडीची.
सावडीची.
मंगल हुशार आहे.
आपण कळाय नको का ब- आता ती काढतानच ना बाजरी काय ठेवत्यान का सावडी काढल्यात म्हणलं. इथं दुरायचं होतं म्हणलं ही लय पिवळी झाली, हीच काढून घ्यायची आधी.
हा. त्यांची हिरवीच अशी होते ना?
मोकार हिरवी तरी एवढी गाय वाळाय पाहिजे काय वाळाय पाहिजे काय. मग आम्हाला कळत आहे वाळायच पाहिजे ना.
गोळा नाही ना केली मंगलची अजून?
नाही, मग काल तर काढली.
आपल्याला दोन चार दिवस नाही आला तर बरं होईल.
आणि नाही यायचं आता कोड्यान बसलं ना गणपती.
हा. काय त्याचं काय सांगता येते?
आताशीच आज आलोय.
होय.
काल काल ते तुकडं काढलं आणि आज आलो वरती.
पोरं बी करते ना मदत. घे इळा बिळा लावून. ए बाळा घेशील बाई हाताला लागून. पाहुण्यांच्या माग लागून लागून पाहुण्यांना टाइम नाही यायला. तरी एक साहेब का नाही आले काय नु? साहेब नाही आले म्हणलं दुसरे. हा तिकडून ये काय? येतं का हाताना लागलंय तर येतंय का काढता?
नाही नाही, तिथं नाही घरी.
होय, मी म्हणलं हे पाहुणाच. होय.
ते म्हातारं लागलं त्याच्यामुळे कुठं
हा. शांताराम भाऊने कुठं पात धरली? पर तिकडं का बरं इधारली नाही धरली?
तिकडून वारा तिकडून
होय.
तिकडून धरलं पाहिजे ते बाहेर इकडून धरलं. ए, तिथंच बस.
हा? जाऊ दे नाही बाळा.
आता तिला सावली कायची करायची?
हा इथं लाकडं होते तिची.
सावलीच्या सावलीत पडत वरून.
पहिले लाकडं आहेत ना.
हाय
काय?
ना ते काय
हा. भरले पोरांनी. हो.
लागून घेशील बाळा.
पैसे पैसे कुठे आहेत आता? पडशील.